कृष्ण हरी. आज अ, एकादश, संतांची एकादश. आपल्या तालुक्यामध्ये संत सोपानदेव विराजमान आहेत. चार भावंडापैकी असणारे ब्रह्माचे अवतार सोपानकाका यांची समाधी आपल्या तालुक्यात आहे. समाधी जरी असली तरी तालुक्यामध्ये या संतांचा विचार, संतांचा अ, प्रसार व्हायला पाहिजे तेवढ्या प्रमाणात नाही. गावोगावी भजन मंडळी आहेत, सप्ते आहेत, परंतु संत सोपानकाकाला जाणारी लोक फार कमी आहेत. आणि म्हणून आपण आपल्या भागातून संत सोपानदेवांची वारी आजपासून चालू करतोय. याचं कारण असं की जर आपण माऊलींच्याकडे गेलो, निवृत्तीनाथांच्याकडे गेलो तर प्रत्येक एकादशीला शेजारच्या सर्व गावातून दिंड्या येतात. आपल्या तर मात्र अगदी मोजके भाविक प्रत्येक गावातून एक दोन भाविक जातात, ते कधी अ, जातात कधी नाही. म्हणून आपल्याच संतांचा विचार जर चांगले पुढे न्यायचे असतील तर आपल्याला अशा पद्धतीने गावोगावातून प्रत्येक एकादशीला लोक गेली पाहिजेत, हाच हेतू डोळ्यासमोर ठेवून आणि आपल्यातही अ, धार्मिकता किंवा संतांचे विचार आणखी प्रगल्भ व्हावेत, संतांचा विचार वारकरी संप्रदाय पुढं जावा याच हेतूने आपण ही अ, वारी चालू केलेली आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण. चला.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण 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 हरी जय जय राम कृष्ण हरी.
वैष्णव जन तुझ्या मोकळी घेऊन
आले जाये तयासी दर्शन.
बंदी
माझी वाचा तुटी वाचा तुटी
पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाची नावी, नेगी माझी वाचा तोटी वाचा तोटी, नेगी माझी वाचा तोटी वाचा तोटी.
मेघे माझी वाचा तोटे महालाभ कृपासाठी. वाचा तोटी वाचा तोटी माझी वाचा तुटी वाचा तुटी
मेघे माझी वाचा तुटी महालाभ भुकासाठी. मेघे माझी वाचा तुटी वाचा तुटी. मेघे माझी वाचा तुटी वाचा तुटी.
आ विश्रांतीचा ठाव पायी संताची या भाव. मेघे माझी वाचा तुटी
वाचा तुटी. मेघे माझी वाचा
वाचा तुटी.
विश्रांतीचा ठाव पायी संताची अभाव. मेघे माझी वाचा तुटी वाचा तुटी. मेघे माझी वाचा तुटी.
वाचा तुटी मेघे माझी वाचा तुटी महालाभ फुकासाठी. माझी वाचा तुटी वाचा तुटी. मेघे माझी वाचा तुटी वाचा तुटी.
मेघे माझी वाचा तुटी महालाभ फुकासाठी. मेघे माझी वाचा तुटी वाचा तुटी. मेघे माझी वाचा तुटी वाचा तुटी.
तुका म्हणे
कारणे रंग
कारणे दीना.
आता धाव घाल नारायणा, आता धाव घाली नारायणा मज कारणे रंका दीना, मज कारणे रंका दीना.
आता धाव घाली नारायणा, आता धाव घाली नारायणा मज कारणे रंका दीना, मज कारणे रंका दीना.
आता धाव घाली नारायणा, आता धाव घाली नारायणा कारणे रंका दीना, मज कारणे रंका दीना.
गुण न विचारी अवगुणा,
गुण न विचारी अवगुणा,
गुण न विचारी अवगुणा,
गुण न विचारी अवगुणा.
तुका करुणा भाकीतसे,
तुका करुणा भाकीतसे,
तुका करुणा भाकीतसे,
तुका करुणा भाकीतसे.
पराधीन आणि हाती, जिने पराधीन हाती, दृढ बहु बांधिलो संचेती, दृढ पाशी बहु बांधलो संचेती.
जिने मृत्यू स्वप्ना सारिखे
जिने पराधीन आणि का हाता, जिने पराधीन आणि का हाता, दृढ पाशी बहु बांधिलो संचेती.
क्रियामान सांगाती,
प्रारब्ध क्रियामान सांगाती,
प्रारब्ध क्रियामान सांगाती,
प्रारब्ध क्रियामान सांगाती.
भोवंडिती सत्ता पुलिया,
भोवांडती सत्ता पोलिया,
भोवंडिती सत्ता पुलिया,
भोवंडती सत्ता पुलिया,
तिने पराधीन तिने पराधीन आणि दृढपाशी बहु बांधलो संचेती, दृढपाशी बहु बांधलो संचेती.
जिने पराधीन आणि का हाता, जिने पराधीन आणि का हाता, दृढ पाशी बहु बांधिलो संचिता, बहु बांधिलो संचिता.
जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा.
पाया पडिलो बराडे, पाया पडिलो बराडे,
कृपा करा थोडी, पाया पडलो बराडी, पाया पडलो बराडी, पाया पडलो बराडी.
तुका म्हणे देवा,
तुका म्हणे देवा,
तुका म्हणे देवा.
तुका म्हणे.
चला चला लवकर, बाकीची माणसं थांबली ते बघा आता. ठेवा तिकडे एवढं तुम्हाला.
नमस्कार, SHETKARINAMA G A news YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण हे चॅनल सबस्क्राईब्स केले नसेल तर आजच सबस्क्राईब्स करा आणि समोरील घंटीच्या चित्रावर क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर पाहता येतील.